भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या समर्थकांनी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचे दावे दाखल केले होते आणि या दाव्यांना उच्च न्यायालयाकडून बुधवारी स्थगिती देण्यात आली. मुक्ताईनगर, यावल आणि शिरपूर इथल्या दाव्यांना देखील स्थगिती देण्यात आली आहे. राज्यभरात जळगाव, नाशिक, धुळे, बुलढाणा, जालना आणि नंदुरबार अशा सहा जिल्ह्यातील विविध दिवाणी न्यायालयांमध्ये खडसे समर्थकांनी दमानिया यांच्या विरोधात एकूण बत्तीस अब्रू नुकसानीचे दावे दाखल केले होते आणि त्याविरोधात दमानिया यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. दमानिया यांच्या विरोधात दाखल झालेल्या बत्तीस पैकी एकवीस दाव्यांना स्थगिती मिळाली आहे. अंजली दमानिया यांना कोर्टाकडून दिलासा आणि एकनाथ खडसेंना मात्र झटका. खडसे समर्थकांनी अनेक दावे केले होते अंजली दमानिया यांच्या विरोधात, मात्र न्यायालयानं या सगळ्या काही त्यातल्या काही दाव्यांना स्थगिती दिली आहे. सहा जिल्ह्यांमध्ये विविध दिवाणी न्यायालयांमध्ये हे दावे दाखल होते. अंजली दमानिया यांच्या विरोधात दाखल झालेल्या बत्तीस पैकी एकवीस दाव्यांना न्यायालयानं स्थगिती दिली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.